नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अर्णव ऑफिस सुटल्यानंतर घरी जात असताना रस्त्यामध्ये अर्णवला ईश्वरी दिसते आणि लगेच अर्णव गाडी थांबतो आणि ईश्वरीला विचारतो की तू आत्ताशी घरी चालली, इतक्या वेळ कुठे होतीस? त्यावर तू बोलताना तर खूप फास्ट बोलते आणि चालताना एवढी स्लो का? तू तर ऑफिसमधून दुपारीच निघाली होती आणि अजूनही घरी पोचली नाहीस. त्यावर ईश्वरी बोलते की आज ना मी खूप आनंदात आहे आणि त्यामुळे गणू बाप्पाला मी thanks बोलायला मंदिरामध्ये गेले होते आणि तेथेच थोडा वेळ बसले. अर्णव लगेच आपलं घड्याळमध्ये टाईम बघतो आणि ईश्वरीला म्हणतो की थोडा वेळ बसली होती तर आता तू बघितलं का किती वाजले? त्यावर अर्णव बोलतो की मी दुपारी जरा तुझ्यावर जास्तच रागवलो होतो. ईश्वरी बोलते चलता है, पण तुम्ही जर चिडला नसता तर मला जास्त आश्चर्य वाटलं असतं. त्यावर अर्णव बोलतो काय? ईश्वरी लगेच बोलते पण आता तुम्ही मला पुन्हा ऑफिसमध्ये बोलवू नका. आणि मित्रांनो, अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की इम्पॉसिबल, तुझ्यासारखी मुलगी ऑफिसमधून गेली, ट्रबल मेकिंग मुलगी आहेस तू. लगेच ईश्वरी म्हणते ट्रबल मेकिंग म्हणजे काय? ईश्वरी बोलते की सर, मी माझं काम नीट व्यवस्थितच करत होते, उगाच नाही मला इन्सेंटिव्ह मिळालं. त्यावर लगेच अर्णव बोलतो की ती पॉलिसी होती म्हणून तुला इन्सेंटिव्ह मिळाला. फाईन करायची जर पॉलिसी असती ना ऑफिसमध्ये तर तुला खूप फाईन्स भरावे लागले असते. सतत बडबड करण्याचा फाईन्स, मोठ्यानी बडबड करण्याचा फाईन्स, कुणामध्येही नाक कशातही नाक खुपसण्याचा फाईन, मग बसली असतीस ऑफिसमध्ये जन्मभर फाईन भरत. बघा मित्रांनो, ईश्वरी बोलते की मी आता नाही आहे ना ऑफिसमध्ये, मग आता कुठले आले फाईन? त्यावर अर्णव बोलतो की इनफॅक्ट आता कसलंही फाईन नाही तुला. माझ्या एक्स एम्प्लॉईशी असं रस्त्यामध्ये वाद घालण्याचा काहीही अधिकार नाही मला. लगेच ईश्वरी बोलते की सर, तुम्ही भांडलात ना तेव्हा आत्ता कुठं वाटतं की खरे अर्णव सर आलात म्हणून, बाकी तुम्हाला काही सूटच करत नाही. आणि अर्णव म्हणतो ईश्वरीला झालं आता, चल मी तुला घरी सोडतो. आणि मित्रांनो, ईश्वरीला आश्चर्य वाटतं आणि ती आपल्या मनाशी बोलते की एवढी मेहरबानी, I am very happy, मला आता नवीन PA मिळणार आहे. सो आपण एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन माझा आनंद सेलिब्रेट करूया का?
त्यावर ईश्वरी म्हणते, हो. माझ्या आनंदामध्ये तुला एक छोटीशी डिनर ट्रीट करूया का आपण सेलिब्रेशन? ही आपली शेवटची भेट. आता माझं डोकं खायला ऑफिसमध्ये नसणार ना तू? त्यावर लगेच ईश्वरी बोलते की सर, हेच असंच नेहमी करता तुम्ही. त्यावर ईश्वरी बोलते की जराही कुणाशी नीट व्यवस्थित बोलत नाही. जरा नीट व्यवस्थित बोलले असते ना माझ्याशी तर मी विचार तरी केला असता की पुन्हा ऑफिसमध्ये येण्याची. हेच हेच नीट व्यवस्थित बोलत नाही तुम्ही. बोलून ओरडून तिरकं सतत बोलत असता तुम्ही. तुम्ही असे मोठे डोळे करून बघू नका माझ्याकडे, मी नाही घाबरणार तुम्हाला, असं ईश्वरी अर्णवला बोलत असते. मेरा लॉकेट मेरा जेब में है. त्यावर लगेच अर्णव बोलतो, डिनर ट्रीटला येणार का? ईश्वरी हो असं बोलते आणि मित्रांनो, ती अर्णवला बोलते की तुमची माझ्यापासून सुटका झाली म्हणून नाही, माझी तुमच्यापासून सुटका झाली म्हणून माझ्या आनंदात माझ्याकडून तुम्हाला डिनर ट्रीट. आणि लगेच अर्णव हो असं बोलतो आणि ईश्वरी बोलते की तुम्हाला मी आज एकदम बढिया ठिकाणी घेऊन जाते. अर्णव लगेच आपल्या कारचं डोर ओपन करतो आणि ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर कम. ईश्वरी येते आणि गाडीमध्ये बसते. अर्णव ईश्वरीला बोलतो की सीट बेल्ट लावून घे आणि अर्णवही आपल्या ड्रॉइंग सीटवर जाऊन बसतो. आणि ईश्वरी अर्णवला पाणीपुरी खायला घेऊन येते. त्यावर अर्णव बोलतो, कुठे आहे इथं 5 स्टार हॉटेल? त्यावर ईश्वरी म्हणते, हे काय इथे समोर. सर, इथे मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये अशी पाणीपुरी मिळणार नाही, ती इथे मिळते. त्यावर अर्णव म्हणतो, हट. लगेच ईश्वरी अर्णवचा हात पकडते आणि अर्णवचा हात पकडीत घेऊन अर्णवला पाणीपुरी खायला घेऊन येते. अर्णव खूप खूप आश्चर्य वाटतं त्याला की मिस इंदोर माझा हात पकडून घेऊन चाललेली असते. तो एकसारखा बघत असतो इंदोरकडं. ईश्वरी पाणीपुरीवाल्याला म्हणते, भैया 2 प्लेट पाणीपुरी देना. आणि अर्णवला विचारते, मीडियम का फिका? अर्णव बोलतो की माहीत आहे मला, तू इंदोरवरून आली आहे आणि मी मुंबईचाच आहे. त्यावर ईश्वरी बोलते की पाणीपुरी जशी मीडियम, तिखा, फिके 3 प्रकारमध्ये असतात ना, तशी माणसेसुद्धा त्याच प्रकारमध्ये असतात, मीडियम, फिका. त्यावर लगेच अर्णव बोलतो की भैया तीखा देना, 2 प्लेट पाणीपुरी तीखा. ईश्वरी असं बोलते आणि लगेच तो भैया पाणीपुरी देतो. अर्णवनी पहिलेच पाणीपुरीला त्याला एवढं तिखट लागतं, एवढा ठसका लागतो. लगेच ईश्वरी म्हणे, तुम्ही तिखा म्हटलं म्हणून मी तिखा मागवली, नाहीतर मी तुम्हाला फिकी घेतली असती.
अर्णवला ठसका लागलेला असतो आणि लगेच ईश्वरी बोलते की सर, तुम्ही वर बघा आणि पाण्याची बॉटल घेते, अर्णवला पाणी प्यायला देते. काय सर, तुम्ही तिखट म्हटले म्हणून मी तिखट मागवली, असं ईश्वरी बोलते. तिखट बोले तो इतना तिखट बनवाया, डाएटवाला आदमी आहे, जमता नाही उनको, असं ईश्वरी त्या भैयाला बोलत असते आणि अर्णवचं लक्ष तिच्याकडे जातं. लगेच ईश्वरी तिथे थांबते. शेवपुरी खाणार का भैया? असं करा, नाही तर 2 प्लेट शेवपुरी द्या. लगेच ईश्वरी अर्णवला बोलते की काय सर, तुम्हाला एवढं तिखट चालत नाही, मुंबईवाले ना तुम्ही, आम्ही इंदोरवाले बघा बरं, असं म्हणून ईश्वरी खूप बडबड करते आणि अर्णव तिच्याकडे एकसारखा बघत असतो. खूप छान वाटतं त्याला, खूप स्माईल देत असतो अर्णव. इकडे अविनाश मामा आणि आजी दोघेही आकाशची आणि अर्णवची वाट बघत असतात, अजून का येत नाही म्हणून. आकाश घरी आल्यावर लगेच आकाशला बोलतात की काय झालं आकाश, का ईश्वरी नोकरी सोडून गेली? त्यावर आकाश म्हणतो, खरं तर ते माझ्यामुळेच झालं, मला ही कल्पना लावण्याने दिली होती की ईश्वरीला इन्सेंटिव्ह देऊ म्हणून. त्यावर अविनाश मामा म्हणते, लावण्याने का, बरोबर आहे, यांची काहीतरी खिचडी पकली, असं म्हणून आजी लगेच म्हणते, जाऊ द्या ना, त्यावेळेस तू तिला पुरणपोळी करून जॉब मिळवून दिला होता ना, पण आता ह्यावेळेस तसं नाही, ह्यावेळेस ईश्वरीने स्वतःहून नोकरी सोडलेली आहे. त्यावर लगेच आकाश बोलतो की अगं आजी, दादाही ईश्वरी गेल्यापासून खूप अपसेट झाला आहे, अपसेट झाला आहे ना. ह्या ज्या गाठी असतात ना लग्नाच्या, ह्या स्वर्गात बांधलेल्या असतात, आपण त्यांना काहीही करू शकत नाही. आजी मामाला आणि आकाशला बोलते की हे सगळं त्याच्याच हातामध्ये आहे, त्यालाच काय करायचं हे करून घ्यायचं असतं. आणि मित्रांनो, ईश्वरी आणि अर्णव इकडे पाणीपुरी त्यांना जमत नाही, त्यावर ते शेवपुरी घेतात आणि ईश्वरी म्हणते तर आता पाणीपुरी नाही पण शेवपुरी तर आपली ट्रीट ओके झाली ना. आणि लगेच ईश्वरीच्या लक्षात येतं की सर, तुम्ही मला ऑफिसमधून जाताना साधं बायसुद्धा केलं नाही, पण आज मला गुड बाय या शब्दाचा अर्थ कळाला. तुम्ही मला बाय केलं नाही आणि म्हणूनच आपली गुड बाय करण्यासाठी पुन्हा भेट झाली. माझ्या हातावर तुम्ही लॉकेट ठेवलं आणि लगेच गेट आऊट असं म्हणालात. मित्रांनो, ईश्वर.